Hello friends, welcome to my channel All in One Mansi. navratri che 9 rang, Navratri colours of 2025. पहिला दिवस 22/9/2025, सोमवार. रंग पांढरा, व्हाईट. पांढरा रंग शुद्धता, शांतता व पवित्रतेचे प्रतीक आहे. मनशांती, समाधान आणि चांगल्या विचारांसाठी हा रंग परिधान करतात. दुसरा दिवस 23/9/2025, मंगळवार. रंग लाल, रेड. लाल रंग शक्ती, प्रेम व धैर्याचे प्रतीक आहे. आयुष्यात यश आणि उत्साह मिळवण्यासाठी हा रंग घालतात. तिसरा दिवस 24/9/2025, बुधवार. रंग निळा, ब्ल्यू. हा रंग शांती, आत्मविश्वास आणि ज्ञानाचे प्रतीक आहे. देवीचा आशीर्वाद मिळवून नवीन कामाची सुरुवात करण्यासाठी हा रंग शुभ मानला जातो. चौथा दिवस 25/9/2025, गुरुवार. रंग पिवळा, येल्लो. पिवळा रंग आनंद, उत्साह आणि सकारात्मकतेचे स्तोत्रक आहे. जीवनात ऊर्जावान व आनंदी राहण्यासाठी हा रंग परिधान करतात. पाचवा दिवस 26/9/2025, शुक्रवार. रंग हिरवा, ग्रीन. हिरवा रंग निसर्ग, समृद्धी आणि शांततेशी जोडलेला आहे. नवीन सुरुवात, प्रगती आणि समाधानासाठी हा रंग घालतात. सहावा दिवस 27/9/2025, शनिवार. रंग करडा, ग्रे. करडा रंग शिस्त, संतुलन व शांतीचे प्रतीक आहे. आयुष्यात स्थैर्य आणण्यासाठी हा रंग उपयुक्त मानला जातो. सातवा दिवस 28/9/2025, रविवार. रंग केशरी, ऑरेंज. हा रंग ऊर्जा, शक्ती व आत्मविश्वासाचे प्रतीक आहे. जीवनात प्रेरणा व उत्साह निर्माण करण्यासाठी हा रंग धारण करतात. आठवा दिवस 29/9/2025, सोमवार. रंग मोरपंखी, पीकॉक ग्रीन. हा रंग सकारात्मकता, आरोग्य व नवनिर्मितीचे स्तोत्रक आहे. नवीन संधी आणि प्रगतीसाठी शुभ मानला जातो. नववा दिवस 30/9/2025, मंगळवार. रंग गुलाबी, पिंक. गुलाबी रंग प्रेम, करुणा व सौंदर्याचे प्रतीक आहे. नात्यांमध्ये गोडवा व आनंद टिकवण्यासाठी हा रंग विशेष आहे. अशा प्रकारे नवरात्रीतील प्रत्येक रंगाचा स्वतःचा आध्यात्मिक आणि जीवनाशी निगडीत संदेश आहे. हे रंग आपल्या जीवनात आनंद, शांतता आणि सकारात्मकता आणतात.
तर यंदा तुम्हीही नवरंगाचे कपडे घाला आणि नवरात्र साजरी करा. Thank you for watching video. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.